गुजरातमधील अहमदाबाद येथे काँग्रेसचे चौऱ्याऐंशीवं अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनात काँग्रेस नेते आलोक मिश्रा यांनी त्यांच्याच पक्षाच्या नियुक्त्यांवर प्रश्न उपस्थित केलाय. पक्षाने एका अशा व्यक्तीला शहराध्यक्ष बनवलंय ज्यांचा एक मुलगा समाजवादी पक्षात आहे आणि दुसरा नेता भारतीय जनता पक्षात आहे, अशी खळबळजनक माहिती त्यांनी उघड केली. विशेष म्हणजे आलोक मिश्रा जेव्हा हे बोलत होते त्यावेळी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि माजी अध्यक्षा सोनिया गांधी टाळ्या वाजवत असल्याचं आश्चर्यकारक चित्र हे दिसून आलंय. तथापि आलोक मि-, आलोक मिश्रा हे कोणाला लक्ष्य करत होते हे सुद्धा अद्याप स्पष्ट झालं नाही. तर काँग्रेसचं सध्या गुजरातमध्ये, गुजरातच्या अहमदाबादमध्ये अधिवेशन सुरू आहे. घडामोडींना वेग आलाय. भर अधिवेशनात पक्षाच्या नेत्यानेच नियुक्त्यांवरती थेट प्रश्न उपस्थित केलाय. आलोक मिश्रा यांनी हा प्रश्न उपस्थित केला. एक मुलगा सपामध्ये तर एक दुसरा मुलगा भाजपाला, अशा व्यक्तींना अध्यक्षपदावरती ठेवणं कितपत योग्य आहे असा थेट सवाल करत नियुक्तीवरतीच प्रश्नचिन्ह आलोक मिश्रा यांनी उपस्थित केलाय.
आज आपने हमें यहां बोलने का मौका दिया है. एक वो कार्यकर्ता जो सन उन्नीस सौ बयासी से कांग्रेस में है, आज कांग्रेस की दुहाई देता है और आपसे आह्वान करने आया हूं कि हम लोग भाजपा से बाद में लड़ते हैं, कांग्रेस ही आपस में लड़ता है. एक बार तय कर लीजिए कि कोई भी फैसला जो ऊपर से हो जाएगा उसको हम सहर्ष स्वीकार करेंगे, आपस में नहीं लड़ेंगे तब तक जब तक कांग्रेस पार्टी को सत्ता में लाकर ही दम लेंगे, लाकर ही दम लेंगे. एक बार तय कर लीजिए. लेकिन राहुल जी, मैं आपसे कहने आया हूं, खड़गे जी, मैं आपसे कहने आया हूं.
आलोक मिश्रा यांनी नियुक्त्यांवरती प्रश्न उपस्थित केलेला आहे. तर ज्यांना अध्यक्षपदावरती नियुक्ती केली त्यांचा एक मुलगा सपामध्ये तर दुसरा भाजपामध्ये आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या व्यक्तींना अध्यक्षपदावरती ठेवण्याच्या संदर्भात आता सवाल उपस्थित करण्यात आला. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत जोडले. शिवाजी, भर अधिवेशनात नेत्यानेच आता नियुक्त्यांना प्रश्न विचारलाय. काँग्रेसचं अधिवेशन सुरू आहे आणि अधिवेशनादरम्यान या घडामोडी घडतायत, काय सांगशील सविस्तर?
म्हणजे अधिवेशन सुरू असताना ज्या पद्धतीने काँग्रेसमध्ये खदखद आहे, जुने नवे यांचा मेळ साधला जात नाही हे यावरून एक दिसून येतं. दुसरीकडे काँग्रेसमध्ये अनेक भाजपशी कनेक्शन असणारे नेते आहेत, त्याचंच हे उदाहरण म्हणावं लागेल. आलोक मिश्रा यांचं म्हणणं असं होतं की वडील काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, जिल्हा अध्यक्ष आहेत, मुल दुसरा एक मुलगा भाजपचा जिल्हा अध्यक्ष आहे आणि एक मुलगा समाजवादी पक्षाचा जिल्हा अध्यक्ष आहे. ते एकाच घरामध्ये अशा पद्धतीने तीन पदं असलेले आहेत आणि ज्याचा ज्याचे वडील अशा पद्धतीने इतर पक्षाशी कनेक्ट आहेत ते पक्षाचे अध्यक्ष कसे असतील आणि ते पक्षाची विचारधारा घेऊन कसे सोबत जातील. दुसरीकडे जर पाहिलं तर राजस्थानमधून आलेल्या एका युवतीने हा प्रश्न उपस्थित केला की जे ज्यांचं वय झालेलं आहे त्यांनी आता खुर्ची सोडणं गरजेचं होतं. आता त्यांचं जे भाषण होतं ते खरगे यांच्या भाषणानंतर झालं होतं, त्यामुळे त्यांचा निशाणा नक्की कोणावरती होता, अध्यक्षांवरती होता की त्यांच्या पक्षामध्ये असलेले अशोक गेहलोत जे काँग्रेसचे मोठे नेते आहेत आणि राजस्थानचे माजी मुख्यमंत्री आहेत, त्यांच्यावरती होता. तर एकंदरीत जर पाहता काँग्रेसची जी खदखद आहे ती या अधिवेशनाच्या निमित्ताने बाहेर आली आणि यावरती काँग्रेसच्या नेत्यांना जेव्हा बोललं जातं ते म्हणतात की आमच्या पक्षामध्ये ही लोकशाही आहे की आम्ही हे बोलू शकतो, आम्ही आमचे म्हणणं मांडू शकतो, हे तर खरी काँग्रेस आहे.
अगदी हम्म
पण ही जी खदखद आहे यामुळेच काँग्रेसची
नक्कीच शिवाजी, काँग्रेसमध्ये अंतर्गत खदखद आता या निमित्ताने समोर आली आहे. खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.